राज्यातील 20 पेक्षा जास्त नगरपालिकेच्या नगराध्यक्षपदांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याची बातमी तुम्हाला माहीतच असेल. त्यासोबतच नगरसेवक पदाच्याही निवडणुका ऐनवेळी पुढे ढकलण्यात आल्या आहेत. त्यामुळे बहुतांश कार्यकर्त्यांमध्ये स्थानिक नेत्यांची, उमेदवारांची घोर निराशा झाली आहे. निवडणुकीसाठी मतदानाच्या एक दिवस अगोदरच आयोगाने निवडणुका पुढे ढकलण्याचे निर्देश दिल्याने राज्य कार्यकर्त्यांमध्ये नाराजी व्यक्त केली जाते. तर काँग्रेस नेते माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी सुद्धा संताप व्यक्त केला आहे आणि त्यांनी राज्य सरकारलाच याबद्दल जबाबदार धरलंय. त्यानंतर आता राज्य निवडणूक आयोगाने याबद्दल स्पष्टीकरण दिलंय. त्यांनी म्हटलं की सर्व बाजूंचा विचार करून आणि कायदेशीर सल्ला घेऊनच काही निवडणुका पुढे ढकलल्या आहेत, असं राज्य निवडणूक आयोगाच्या सूत्रांकडून स्पष्टीकरण देण्यात आलंय. राज्यातील एकूण 24 नगरपालिका आणि 150 सदस्यांच्या निवडणुका पुढे ढकलण्यात आल्याने निवडणुका 20 डिसेंबरला होणार आहेत. या ज्या निवडणुका पुढे ढकलल्या आहेत त्यांना पुरेसा वेळ नियम क आणि ड प्रमाणे देण्यात आलाय आणि त्यानुसार पुढे ढकललेल्या निवडणुका 20 डिसेंबर रोजी घेण्यात येणार आहेत. राज्यातील 24 नगरपालिका आणि नगराध्यक्ष आणि 150च्या जवळपास सदस्यांच्या प्रचार खर्चाचा निर्णय राज्य निवडणूक आयोगाने विचाराधीन ठेवला असून याबद्दल आता लवकरच निर्णय जाहीर केला जाईल. मात्र जिथे जिथे निवडणुका पुढे ढकलल्या आहेत त्या ठिकाणच्या 24 निवडणूक अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांना मार्फत अहवाल सादर करण्यास सांगितलं आहे आणि त्यासोबतच कारणे दाखवा नोटीस पाठवण्याची सुद्धा माहिती दिली आहे. पुढे ढकललेल्या निवडणुकांमध्ये नव्याने उमेदवाराला अर्ज भरता येणार नाही, फक्त अर्ज मागे घेता येणार आहे. चिन्ह वाटप आवश्यकतेनुसार होईल असंही आयोगाने स्पष्ट केलं आहे.